आपण पाहत आहात Satyadarshan News.
पुढील 2 दिवस राज्यात तापमानाचा पारा वाढणार, चटका बसणार. राज्यातील हवामानात सातत्यानं बदल होत आहे. कुठं उन्हाचा चटका जाणवत आहे तर कुठं ढगाळ वातावरण आहे. दरम्यान सध्या राज्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढल्याचे चित्र दिसत आहे. हवामान तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रात तापमानाचा पारा हा 40 ते 42 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. सरासरी कमाल तापमानापेक्षा 3 ते 4 डिग्रीने तापमान वाढण्याची शक्यता आहे. 30 मार्चला एक दिवस मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रात केवळ ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. 31 मार्चला पुन्हा राज्यातील तापमानाचा पारा वाढणार असल्याचे कुळे म्हणाले. मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रातील मराठवाडा व लगतच्या विदर्भातील जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर अशा काही जिल्ह्यात कमाल तापमानात वाढ होणार आहे.